Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण एका वेगळ्या पण आवश्यक विषयाकडे बघणार आहोत. आधी तुम्हाला माझा आवाज ऐकू येतोय का आणि माझं व्हिज्युअल दिसतंय का हे मला सांगा. ते सांगितल्यावर मी पुढचा व्हिडिओ सुरू करीन, कारण आधीचा व्हिडिओ अशीच अडचण आली त्यामुळे थांबवावा लागला. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोचतोय का? हॅलो, आवाज पोचतोय का? Thank you thank you thank you. आधीचा व्हिडिओसुद्धा सुरू केला आणि काहीतरी इंटरनेटची अडचण आली, पण आता मला असं वाटतं तुम्ही सगळे एवढे म्हणताय तर आवाज पोचतोय आणि माझं व्हिज्युअलसुद्धा नीट दिसतंय, त्यामुळे पुन्हा एकदा सुरू करतोय. आता सगळे मोठ्या प्रमाणावर इथे येत आहेत, जॉईन होत आहेत असं दिसतंय. त्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. प्रत्येक लोकसभा निवडणुकीला किंवा विधानसभा निवडणुकीच्या आधी काही काँग्रेस नेते असे आहेत किंवा असे असतात की जे अगदी ठरवून आचरटपणे वागतात. या आचरटपणामुळे भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये कोलीत मिळतं आणि त्यांचा फायदा होतो, त्यांना एखादा मुद्दा मिळतो, मग ते आक्रमक होतात. असा अनुभव पूर्वी आला आहे. पूर्वी काँग्रेस नेते मणिशंकर अय्यर यांनी असाच प्रकार केला होता, त्याबद्दल त्यांना पक्षातून शिस्तभंगाची कारवाई करून काढून टाकण्यात आलं. या लोकसभा निवडणुकीला काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि राहुल गांधीचे निकटवर्तीय सॅम पिट्रोडा यांनी काहीही गरज नसताना इनहेरिटन्स टॅक्सचा मुद्दा काढला आणि मोदींच्या हातात एक हत्यार सोपवलं. महाराष्ट्रात सुद्धा आता विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार, विजय वडेट्टीवार यांनी असाच प्रकार केलेला आहे. काहीही कारण नसताना त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये हत्यार सोपवलेलं आहे, त्यांच्या हातामध्ये कोलीत दिलं आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आजपर्यंत म्हणजे आज तिसरी फेरी झालेली आहे मतदानाची, आजपर्यंत एकाही फेरीत भारतीय जनता पक्षाचा जोश दिसला नव्हता. किंबहुना या तिन्ही फेऱ्यांमध्ये दोन हजार एकोणीसच्या तुलनेत भाजपला कमी यश मिळेल असं दिसत होतं. मतदानाचे आकडेही नेहमीपेक्षा कमी आलेले होते, त्यामुळे भाजप समर्थकांच्या पोटात गोळा होता. आजही तुम्ही बघितलं तिसऱ्या फेरीत सुद्धा मतदानाचे आकडे हे दोन हजार चौदा किंवा एकोणीसपेक्षा कमी आहेत. त्यामुळे ही प्रस्थापित सरकारविरुद्धची भावना आहे काय असं भारतीय जनता पक्षाच्या समर्थकांना, त्यांच्या मतदारांना वाटतंय.
साहजिकच दोन फेऱ्या संपल्या संपल्या तिसरी फेरी सुरू झाली आणि त्यानंतर आता आपण चौथ्या फेरीकडे जातोय. या फेरीमध्ये भारतीय जनता पक्षाने पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम हा मुद्दा काढलेला आहे. हिंदू मुस्लिम वाद निर्माण करायच्या, लोकांच्या धार्मिक भावना भडकवायच्या आणि त्या जोरावर मतं मिळवायची, हा प्रकार भारतीय जनता पक्षाने जनता पक्षाने फक्त दोन हजार चौदा आणि एकोणीसच्याच निवडणुकीत केला आहे असं नाही, तर नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना प्रत्येक निवडणुकीत त्यांनी पाकिस्तानचा बागुलबुवा उभा करून असा प्रकार केलेला आहे, हे लक्षात घ्या. यावेळेला दोन तीन फेऱ्यामध्ये आपल्याला अपेक्षित यश मिळत नाही असं बघून पुन्हा एकदा भाजपने पाकिस्तानचा मुद्दा काढलेला आहे. म्हणजे काँग्रेस पक्ष जिंकला तर पाकिस्तानमध्ये लोकांना आनंद होईल किंवा पाकिस्तानात लोकांना काँग्रेस पक्ष जिंकावा असं वाटतंय, अशी विधानं मोदी भाषणामध्ये करतातच आहेत. पण एक जाहिरात सुद्धा प्रसिद्ध झाली, त्यामध्ये तुमच्या मतामुळे कुठे जोल कुठे जोल्ले जल्लोष व्हायला तुम्हाला हवाय, तुमच्या मतामुळे कुठे जल्लोष व्हायला तुम्हाला हवाय, भारतात की पाकिस्तानात, असा थेट प्रश्नही भाजपच्या जाहिरातीत विचारण्यात आला. खरं तर अशा प्रकारची जाहिरात करणं हे हा आचारसंहितेचा भंग आहे, पण निवडणूक आयोग हा सत्ताधाऱ्यांचा गुलाम असल्यामुळे अशा जाहिरातीला तो आक्षेप घेणार नाही, विरोधकांनी तक्रार केली तरी कारवाई होणार नाही. अशी परिस्थिती असताना आणि वीस मेला मुंबईचं मतदान असताना मुंबईतल्या एका उमेदवाराच्या निमित्ताने वडेट्टीवारांनी हे आगाऊ विधान केलं आणि भाजपचा फायदा होईल असं पाहिलं. त्यांनी ते अनवधानाने केलं की भाजपचा फायदा व्हावा म्हणून विचारपूर्वक केलं हे मी सांगू शकत नाही, पण मला काही काँग्रेस नेत्यांबद्दल अजिबात खात्री देता येत नाही. ते आज इथे असतील, उद्या तिथे असतील, त्यामुळे भाजपशी संगनमत करूनही काही काँग्रेस नेते असा प्रकार करू शकतात. माझा आरोप वडेट्टीवारांवर नाही, कारण माझ्याकडे पुरावा नाही. पण वडेट्टीवारांनी जे विधान केलं ते विचारपूर्वक केलं आहे असं म्हणवत नाही. काय म्हणाले वडेट्टीवार? वडेट्टीवारांनी थेट भूतकाळात प्रवेश केला आणि सव्वीस अकराला सव्वीस नोव्हेंबरला मुंबईवर जो हल्ला झाला होता त्यावेळी हेमंत करकरे, शहीद झालेले हेमंत करकरे तुम्हाला माहिती आहे, हेमंत करकरे, विजय साळसकर आणि अशोक कामटे हे तिघं शहीद झाले होते.
आपल्या सी एस टी म्हणजे त्यावेळचं व्ही टी स्टेशन त्याच्या जवळच्या हल्ल्यामध्ये, कामा हॉस्पिटलच्या जवळच्या हल्ल्यामध्ये. यावेळी करकरेंना ज्या गोळ्या मारल्या गेल्या त्या गोळ्या अजमल कसाब आणि त्याच्या साथीदाराने मारलेल्या नाहीत, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा समर्थक असलेल्या एका पोलीस अधिकाऱ्याने त्या मारल्या असा आरोप विजय वडेट्टीवार यांनी केला. बघा, विजय वडेट्टीवार हे विरोधी पक्षनेते आहे, जबाबदारीची जागा आहे. विरोधी पक्षनेता असा आरोप करतो तेव्हा त्यांच्याकडे पुरावे असण्याची अपेक्षा असते, पण वडेट्टीवारांकडे आरोप मी एस एम मुश्रीफ या माजी पोलीस अधिकाऱ्याच्या पुस्तकाच्या आधारे केलेला आहे. आता हू किल्ड करकरे हे मुश्रीफ यांचं पुस्तक आहे, ते गाजलेलं पुस्तक आहे, त्यावर बराच वाद झालेला आहे. एस एम मुश्रीफ यांची ही थिअरी आहे, दोन हजार नऊ साली प्रसिद्ध झालेलं हे पुस्तक आहे. त्यांनी अशी थिअरी मांडलेली आहे की कसाब आणि त्याच्या साथीदारांनी केलेल्या गोळीबारामध्ये करकरेंचा मृत्यू झाला नाही, करकरेंना रासव संघाने कट करून मारलं असा असा संशय ते व्यक्त करतात. आपण संशयच म्हणू शकतो, कारण एवढं मोठं पुस्तक लिहूनही मुश्रीफ यांनी काही ठोस पुरावा दिलेला आहे असं मला वाटत नाही. हे पुस्तक मी स्वतः वाचलेलं आहे. ज्या वेळेला हे प्रसिद्ध झालं तेव्हा माझ्याकडे या पुस्तकाच्या काही प्रकाशकांनी कॉन्स्पिरसी थिअरी आहे आणि कॉन्स्पिरसी थिअरीच्या आधारे वातावरण संवेदनशील असताना अशी चर्चा करणं मला मान्य नाही असं मी त्याला सांगितलं होतं. रासवसंघाचा वैचारिक विरोध करणं वेगळं आहे आणि रासवसंघावर पुराव्याशिवाय आरोप करणं हे वेगळं आहे. त्यामुळे पुराव्याशिवाय असे आरोप करणं मला मान्य नाही. हेमंत करकरे यांनी काही संघ स्वयंसेवकांना दहशतवादी कृत्यामध्ये आरोपी केलं होतं, पकडलं होतं. प्रज्ञासिंग ठाकूर असेल, कर्नल पुरोहित असेल, यांच्या विरुद्ध पुरावे त्यांनी गोळा केले होते, चोख तपास त्यांनी केला होता. त्यामुळे संघ परिवाराचा, भाजपचा आणि त्यावेळेला भाजपबरोबर असलेल्या अविभक्त शिवसेनेचाही राग हेमंत करकरेंवर होता हे लक्षात घ्या. सामनाच्या अग्रलेखातून हेमंत करकरे यांची अतिशय वाईट भाषेत वाभाडे त्यावेळेला काढण्यात आले होते. जेव्हा प्रज्ञासिंग ठाकूर जी या सगळ्या मालेगावच्या बॉम्बस्फोट प्रकरणात आरोपी आहे, कर्नल पुरोहित यांना कोर्टामध्ये आणण्यात आलं, तिथे भाजपच्या समर्थकांनी, शिवसैनिकांनी निदर्शनं केली होती. काही ठिकाणी तिच्यावर फुलंही बरसवण्यात आली होती. याचा कुणालाही विसर पडलेला नाही हे लक्षात घ्या. म्हणजे हेमंत करकरे यांनी जे काम केलं, बॉम्बस्फोटाशी संघाच्या या स्वयंसेवकांचा किंवा हिंदुत्ववादी अतिरेक्यांचा काय संबंध आहे हे त्यांनी शोधून काढलं होतं. ही मोठी कामगिरी होती.
त्यामुळे हा राग असणं स्वाभाविक होतं. पण म्हणून सव्वीस अकराच्या मुंबईवरच्या हल्ल्यामध्ये अजमल कसाब आणि त्याच्या साथीदारांनी केलेल्या गोळीबारात हेमंत करकरे जखमी झाले नाहीत. या गोळ्या संघाचा समर्थक असलेल्या एका पोलीस अधिकाऱ्याने मारल्या. त्या पोलीस अधिकाऱ्यांची नावंही मुश्रीफ यांनी घेतलेली आहेत, पण त्याला काहीही पुरावा नसल्यामुळे ती जाहीरपणे मी घेणार नाही. तुम्ही ती नावं शोधू शकता. जे व्हिडिओ प्रसिद्ध झाले आहेत या प्रकरणी वडेट्टीवार यांनी विधानं केल्यावर त्यामध्ये ती आलेली आहे. पण अशा प्रकारे सव्वीस अकराच्या या सगळ्या अतिरेकी कृत्याला कृत्याबद्दल संघाला दोष देणं आणि पुरावा न देणं हे मला आक्षेपार्ह वाटतं. वडेट्टीवारांनी नेमकं हेच केलेलं आहे. एस एम मुश्रीफ यांची ही जी कॉन्स्पिरसी थिअरी आहे ती त्यांनी उचलून धरलेली आहे. लक्षात घ्या, एस एम मुश्रीफ हे राजकारणी नाहीत, ते पोलीस अधिकारी होते. हू किल्ड करकरे यांनी ते हे जे पुस्तक त्यांनी लिहिलं त्या पुस्तकामध्ये त्यांनी स्वतःचा संशय व्यक्त केलेला आहे, त्याबद्दल काही पुरावे दिलेले नाहीत. एस एम मुश्रीफ यांच्या पुस या पुस्तकाचा आधार घेऊन बिहारचे एक आमदार राधाकांत यादव हे मुंबई हायकोर्टात दोन हजार नऊ साली गेले होते. एस एम मुश्रीफ यांनी त्यांना मदत केली होती. रिट पिटिशन म्हणून मुंबई हायकोर्टाने हे दाखल करून घेतलं होतं. नंतर त्यांनी त्याची पी I L केली, पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन केली. पण दोन हजार अठरा साली ही याचिका मुंबई हायकोर्टाने फेटाळून लावलेली आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे वडेट्टीवार जे आरोप करतायत ते प्रकरण मुंबई हायकोर्टात पोचलं होतं, हायकोर्टाने ते फेटाळून लावलंय, हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. मुद्दा असा आहे, मुश्रीफ चूक की बरोबर याविषयी मी कोणताही निष्कर्ष काढू इच्छित नाही. मुश्रीफांनी आपली जी कॉन्स्पिरसी थिअरी आहे त्यासाठी पुरावे द्यायला पाहिजे. वडेट्टीवार असा आरोप केला करतायत की गोळ्या जर करकरेंना दुसऱ्या कोणी मारल्या असतील तर त्याबद्दल तपासाचा आग्रह उज्ज्वल निकम यांनी धरायला पाहिजे होता. उज्ज्वल निकम यांच्या उमेदवारीच्या निमित्ताने हे आरोप होत आहे ते लक्षात घ्या. उज्ज्वल निकम यांनी हा देशाशी द्रोह केलेला आहे, लक्षात घ्या. उज्ज्वल निकम यांनी या संधीचा फायदा घेऊन वडेट्टीवार यांना चोख उत्तर दिलंय. ते असं म्हणाले, वडेट्टीवार असं विधान करून पाकिस्तानचा फायदा करून देत आहेत. आजपर्यंत पाकिस्तानने सुद्धा असा संशय व्यक्त केला नव्हता की अजमल कसाब आणि त्याच्या साथीदारांच्या गोळ्या मारल्या त्या लागल्या नव्हत्या या तीन पोलीस अधिकाऱ्यांना किंवा हेमंत करकरे, असा संशय पाकिस्ताननेही व्यक्त केला नव्हता. त्यामुळे पाकिस्तानचा फायदा करून देत आहेत असं उज्ज्वल निकम म्हणालेले आहेत आणि त्यांनी विजय वडेट्टीवारांचा जो आरोप आहे तो त्यांच्यावरच उलटवला आहे. निवडणूक प्रचारामध्ये हे सगळं होत असतं, आपल्याला माहिती आहे, शंभर टक्के माहिती आहे, सगळं होत असतं. परंतु अशा प्रकारचा आरोप उज्ज्वल निकम यांना बदनाम करण्यासाठी करणं विरोधी पक्षनेत्याने हे मला काही योग्य वापत वाटत नाही. हा शहीदांचा अपमान सुद्धा आहे. हेमंत करकरे असतील, विजय साळसकर असतील, अशोक कामठे असतील, हे शहीद आहेत. शहीदांचा वापर करून, शहीदांच्या मृत्यूविषयी संशय व्यक्त करून अशा प्रकारे विरोधी पक्ष नेत्यांनी या प्रकरणाला वेगळा रंग देण्याचा प्रयत्न करणं हे भारतीय जनता पक्षाच्या हातात कोलीत देणं आहे. लक्षात घ्या, आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये धर्मांध भावना निर्माण करणं, धर्मांधतेच्या आधारावर वातावरण बिघडवणं निवडणूक प्रचारात हे भाजपला शक्य झालेलं नव्हतं. याआधी निवडणुकीच्या आधी वर्षभर महाराष्ट्रातल्या सात ते आठ जिल्ह्यामध्ये दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. कोल्हापूरसारख्या निका ठिकाणी सुद्धा दंगल झाली होती, छोटासा दंगा झाला होता असं फार तर आपण म्हणूया. मात्र टी राजा सिंग सारखा प्रक्षोभक बोलणारा आमदार आणि नितेश राणे सारखा आमदार सगळं सर्वत्र फिरून अशा प्रकारचं विषारी वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करत असताना सुद्धा निवडणूक काळात अशा वातावरणामुळे काही परिस्थिती बिघडली नव्हती. पण आता विजय वडेट्टीवार यांच्या विधानामुळे भाजपच्या हातात कोलीत मिळालंय. भाजपने आधीच पाकिस्तान आणला होता प्रचारामध्ये, आपल्या जाहिरातींमध्ये. आता विजय वडेट्टीवार यांनी असं विधान केल्यामुळे भारतीय जनता पक्ष वीस मेला मुंबईमध्ये जेव्हा मतदान होईल त्याचा प्रचार आता वेग घेईल. त्या प्रचारामध्ये मुंबईवरच्या अतिरेकी हल्ल्याचा मुद्दा आणून पुन्हा एकदा हिंदू मुसलमान अशी दुही निर्माण करू शकतो. भाजपला हेच हवं होतं. म्हणून मी म्हणतो विजय वडेट्टीवार यांनी अनवधानाने हे केलंय की भाजपशी संगनमत करून केलंय हे मला माहिती नाही, हे मला माहिती नाही. पण विजय वडेट्टीवार हे काही फार विश्वासार्ह काँग्रेस नेते आहेत असं मी मानत नाही. हे विधान करण्यापूर्वी त्याचे परिणाम काय होतील, भाजपला मदत होईल का, हिंदू मुसलमान तेढ निर्माण होईल का, हा विचार त्यांनी करायला हवा होता. उज्ज्वल निकम यांच्यावर त्यांना जी टीका करायची ती करावी. उज्ज्वल निकम हे काही संत गृहस्थ नव्हेत, संत प्रवृत्तीचे गृहस्थ नव्हेत, ते अत्यंत बिलंदर आहेत. ते सर्व सत्ताधाऱ्यांच्या मर्जीत राहिलेले आहेत. म्हणजे ते केवळ भाजपच्या काळात विशेष सरकारी वकील नव्हते, ते युपीएच्या काळात सुद्धा विशेष सरकारी वकील होते. लक्षात घ्या, मुंबईचा हल्ला दोन हजार आठ साली झाला होता, त्यानंतर सहा वर्ष युपीए युपीए सत्तेत होतं. तुम्हाला जर मुश्रीफांना किंवा काँग्रेस नेत्यांना जर हेमंत करकरेंच्या मृत्यूबद्दल संशय होता, तुमचं सरकार होतं, तुम्ही चौकशी करायला पाहिजे होती.
जे कोणी संघ स्वयंसेवक किंवा संघाचे समर्थक यामध्ये इन्व्हॉल्व आहेत असं तुम्हाला वाटत होतं त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती, पण तुमच्या काळामध्ये हे झालेलं नाही. आता हा मुद्दा काढून उज्ज्वल निकमांवर आरोप करून काय साधणार आहे हेच मला कळत नाही. उज्ज्वल निकमांना हेच हवं आहे, किंबहुना भारतीय जनता पक्षाने त्यांना यासाठीच उमेदवारी दिलेली आहे. आज भाजपकडे मुंबईत कोणताही मुद्दा नाही. बहुसंख्य मराठी समाज हा उद्धव ठाकरे यांच्या बाजूला गेलेला आहे. अशा वेळेला एखादा भावनिक मुद्दा निर्माण करायचा, हिंदू मुसलमान तेढ तर निर्माण करायचीच, पण मराठी समाजामध्ये पुन्हा एकदा दहशतवादाचा, राष्ट्रप्रेमाचा मुद्दा निर्माण केला तर मराठी समाजातली मतं सुद्धा भाजपच्या बाजूला किंवा मोदींच्या बाजूला येतात हे लक्षात घ्या. मुंबईमधल्या तीन लढती या उद्धव ठाकरेंची शिवसेना विरुद्ध एकनाथ शिंदेची शिवसेना अशा आहे. इतर लढती ज्या आहेत त्या काँग्रेस विरुद्ध आहेत. म्हणजे आत उज्ज्वल निकम विरुद्ध वर्षा गायकवाड ही उत्तर मध्य मुंबईतली लढत आहे. ती केवळ या मतदारसंघापुरती ला राहत नाही. उज्ज्वल निकम यांनी देशद्रोह केला किंवा त्यांनी काही गफलत केली किंवा त्यांनी अतिरेकाच्या खटल्यामध्ये, अतिरेकी हल्ल्याच्या खटल्यामध्ये काही चूक केली असं म्हटलं की भाजप त्याला उत्तर देणार, आणि भाजपने हेच केलं. वडेट्टीवार यांच्या नागपूरमधल्या घराबाहेर निदर्शनं झाली, भाजपने निवडणूक आयोगाकडे तक्रार केली खोटा आरोप केला म्हणून, आणि हा आरोप प्रत्यक्ष सिद्ध करणं विजय वडेट्टीवार यांना आणि मुश्रीफ यांनाही शक्य नाही. मुश्रीफ यांचं डोक्यावर घेऊन काही पुरोगामी नाचले होते त्यावेळेला, पण त्याही वेळेला हे मी म्हणत होतो की यामध्ये फक्त कॉन्स्पिरसी थिअरी आहे, यामध्ये कोणताही पुरावा नाही. संघाला तुमचा विरोध असेल तर तो विरोध पुराव्यानिशी व्यक्त करायला हवा. आता ही तीच गोष्ट झालेली आहे. या विजय वडेट्टीवार यांच्या विधानाचा प्रभाव या मुंबईतल्या सर्व मतदारसंघांवर पडू शकतो. म्हणजे अमराठी मतं ही भाजपकडेच जाणार होती, मोदी समर्थकांची मतं ही भाजपकडेच जाणार होती, पण मुंबईतल्या मराठी मतदारात फूट पाडणं सुद्धा भाजपला आता या हिंदू मुस्लिम भावनिक प्रश्नामुळे शक्य होणार आहे हे लक्षात घ्या. म्हणून विजय वडेट्टीवार यांनी आचरटपणा केला हे जे म्हणतो ते त्यासाठी म्हणतो आहे. मुळामध्ये मला हे कळत नाही की हेमंत करकरे असो, विजय साळसकर असो, अशोक कामटे असो किंवा तुकाराम ओंबाळे असो, मुंबईवर हल्ला झाला हा मुंबईकरांच्या दृष्टीने अत्यंत भावनिक प्रश्न आहे. ही मुंबईकरांच्या मनावर झालेली जखम आहे. ती उकरून काढून त्यावर राजकारण करून काय साधतं? हे राजकारण दोन हजार चौदा पूर्वी सातत्याने भारतीय जनता पक्षाने केलं, उज्ज्वल निकम यांनी सुद्धा केलं. मी म्हणतो उज्ज्वल निकम बिलंदर आहे ते उगाच नाही, त्यांच्या वकिली ज्ञानापेक्षा त्यांची प्रसिद्धीची हौस मोठी आहे असा आरोप सातत्याने केला जातो. प्रसिद्धीच्या हौसेमुळेच त्यांनी कसाबला बिर्याणी दिली किंवा कसाबने बिर्याणी मागितली असा आरोप केला. नंतर त्यांनी त्यावर खुलासा केला की असा आरोप मी केला नाही. आताही परवा ते खुलासा करतायत की कसाबने बिर्याणीची मागणी केली काय असं मी कोर्टात विचारलं आणि ते टी व्ही चॅनलनी आणि त्यावेळच्या विरोधी पक्षाने उचलून धरलं. त्याच विरोधी पक्षाचे ते उमेदवार झालेले आहेत. तेव्हा उज्ज्वल निकम यांच्या बिलंदरपणाबद्दल, त्यांच्या लबाडी बद्दल, त्यांच्या प्रसिद्धीच्या भुकेबद्दल मला काहीच बोलायचं नाही. त्यांच्या कायदेविषयक ज्ञानाबाबत तर त्याहून काही बोलायचं नाही. याचं कारण उद उज्ज्वल निकम हे ज्या स्थानावर पोचलेले आहेत त्या स्थानावर ते सत्ताधाऱ्यांचं लांगुल चालन करून पोचलेले आहेत असं माझं मत आहे. आजच्या लोकसत्तेच्या अग्रलेखामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की सुशील कुमार शिंदे गृहमंत्री असताना आपल्याला पद्म पुरस्कार मिळावा अशी धडपड उज्ज्वल निकम यांनी केली, पण त्यांना तो मिळाला नाही, हे लक्षात घ्या. तेव्हा युपीएच्या काळात पण ते सत्ताधाऱ्यांची लाचारी करत होते आणि त्यानंतर युपीएचा काळ गेल्यानंतर अगदी जेव्हा अगदी पंच्याण्णव साली सुद्धा जेव्हा सेना भाजप सरकार होतं तेव्हाही उज्ज्वल निकम त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांची लाचारी करत होते. तेव्हा सत्तेची लाचारी करणं हा उज्ज्वल निकम यांचा गुणधर्म आहे, तो कायम त्यांनी पार पाडलेला आहे. आणि पुन्हा त्यांच्याकडे जे खटले आले त्या खटल्यामध्ये आरोपींना शिक्षा होणं हे तुलनात्मकदृष्ट्या सोपं होतं असं कायदे तज्ज्ञ म्हणतात. पण उज्ज्वल निकम यांनी खैरलांजीच्या खटल्यात काय केलं? उज्ज्वल निकम यांनी मोहसिन शेखवर जो हल्ला झाला पुण्यामध्ये तो खटला अर्धवट का सोडून घेत के सोडून दिला? हे प्रश्न विचारण्यासारखे आहे, ते लक्षात घ्या. हे प्रश्न विचारले पाहिजेत, कारण जे खटले गैरसोयीचे होते, खैरलांजीचा खटला गैरसोयीचा होता, त्याबाबत त्यांचा व्यवहार संशयास्पद असा होता असा आरोप केला जातो. मोहसिन शेखचा खटला त्यांनी अर्धवट सोडून घे दिला आणि त्यानंतर त्या खटल्यातले आरोपी सुटले. तेव्हा यशाची शक्यता असलेलेच खटले आपल्याकडे ठेवायचे अशी काही योजना उज्ज्वल निकम यांनी बनवली होती का, याचा विचार करायला पाहिजे. त्यावर टीका होऊ शकते. मात्र सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्याबाबत बेफाम विधानं करून निवडणुकीच्या आगीमध्ये तेल ओतणं कुणीही करू नये असं मला वाटतं. महाराष्ट्र शांत आहे, तो शांत राहायला पाहिजे. अशा प्रकारचं विधान करणं विजय वडेट्टीवारांवर हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सुद्धा पर परवडणारं नाहीये, कारण त्यावेळेला ते भाजपबरोबर होते आणि भारतीय जनता पक्षाबरोबर त्यांनी घेतलेल्या भूमिका सव्वीस अकराच्या हल्ल्याबाबत वगैरे या पूर्णपणे हिंदुत्ववादी भूमिका होत्या, हे लक्षात घ्या. त्यामुळे विजय वडेट्टीवारांचं विधान हे केवळ वर्षा गायकवाड यांना उत्तर मध्य मुंबई मतदारसंघात अडचणीत आले असं नाही, तर ते उद्धव ठाकरेंना सुद्धा अडचणीत आणेल असं मला वाटतं. म्हणूनच काँग्रेसने वडेट्टीवार यांच्या विधानापासून स्वतःला वेगळं केलेलं आहे.
काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितलेलं आहे की ही काँग्रेसची भूमिका नाही. नाना पटोलेंनी तसं सूचित केलेलं आहे. काँग्रेसने वेगळं केलेलं आहे, पण भाजप याचा उपयोग करून घेणार, मुंबईमध्ये दहशतवादी हल्ल्याचा मुद्दा उपस्थित करणार, त्यावर प्रचार करणार, लोकांना भ्रमित करण्याचा प्रयत्न करणार, याविषयी माझ्या मनात शंका नाही. विरोधी पक्षनेत्यांचा हा मूर्खपणा आता महाविकास आघाडीला भोवणार आहे, हे लक्षात घ्या. शेवटी सर्वांना एकच विनंती, शहिदांचा वापर मतासाठी करू नका. दहशतवादी हल्ला हा राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे, त्याचा वापर मतासाठी करू नका. भारतीय जनता पक्षाने तो वारंवार केला आहे, पण किमान महाविकास आघाडीने हे भान बाळगायला हवं असं मला वाटतं. भाजपच्या जाळ्यात अडकू नका, कारण त्यामध्ये भाजपचाच फायदा होणार आहे आणि महाराष्ट्रातलं किंवा देशातलं वातावरण बिघडणार आहे. आधी सव्वीस अकराचा हल्ला जो आहे तो काँग्रेस पक्षाला महागात गेलेला आहे. काँग्रेस पक्षाच्या केंद्रीय गृहमंत्र्यांना सुद्धा राजीनामा द्यावा लागलेला आहे. महाराष्ट्रात सुद्धा मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांचे राजीनामे त्या काळात झालेले आहे. तेव्हा पुन्हा हा जुना इतिहास उकरून काढून आपण काहीतरी संघावर हल्ला करतो म्हणून दाखवून भाजपच्या जाळ्यात अडकण्याचं काहीही कारण नाही, हे लक्षात घ्या. हे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ताबडतोब लक्षात घ्यायला पाहिजे आणि वडेट्टीवारांचेही कान ओढले ओढले पाहिजे. मित्रो, आज इथेच थांबतो. शेवटी पुन्हा एकदा आठवण करतो, Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Nikhil Wagle Originalवर जायचं, बेल आयकॉन दाबायचा, तुम्ही सबस्क्रायबर व्हाल. हे चॅनल विनामूल्य आहे, तुम्हाला पैसे भरावे लागणार नाहीत. मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येणार किंवा व्हिडिओ करणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.